बघा, तीनशे साठची एक छेद सहा पट कोणत्या संख्येची चार पट असा प्रश्न. उदाहरणार्थ उदाहरणार्थ यक्स ह्या संख्येची काय हो चार पट. मग हे विधान समीकरणबद्ध करायचं कसं? यक्सची चार पट म्हणजे यक्स गुणिला चार. लक्ष द्या, ही मांडणी लक्षात घ्या. तीनशे साठची एक छेद सहा पट कोणत्या संख्येची चार पट, उदाहरणार्थ यक्स ह्या संख्येची चार पट, अशा पद्धतीची ही मांडणी. हा भाग सहा सहा छत्तीस, त्यावर हे शून्य, लक्ष द्या, म्हणजे साठ गुणिला एक डावीकडे इकडं हा गुणाकार चार यक्स, हा साठ एक साठ. आता साठकडे येताना चार भागीला समोर एक ते यक्स आणि हा भाग पंधरानं जातो, यक्सची किंमत पंधरा, म्हणजे तीनशे साठची एक छेद सहा पट ही पंधरा ह्या संख्येची चार पट. ओके, तीनशे साठचे एक छेद सहा वाटल्यास करून दाखवू, लक्ष द्या. तीनशे साठ चे एक छेद सहा म्हणजे किती आले हो? साठ. आता हे साठ कोणत्या संख्येची चौपट? तर साठ गुणिला चौपट म्हणून भागीला चार, भाग पंधरानं जातो, म्हणजे पंधरा ह्या संख्येची चौपट ही साठ संख्या, अर्थात तीनशे साठची एक छेद सहा पट ही संख्या, हीच ही संख्या तीनशे साठची एक छेद सहा पट म्हणजे साठ, ही पंधराची चौपट. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पंधरा पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.